नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्या महिलांचा खूप छान मस्त असा दिवस जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललेलो आहोत आता वडाच्या पूजेला. तर सगळ्या महिलांचं आटोपलेलं आहे आणि सगळ्या पण चाललेल्या आहेत आणि मी पण चाललेले आहे. तर मी सगळं <laughs> आटपून घेतलेलं आहे. तर चला जाऊ वडाच्या पूजेला. तर इथे आहे वडाचं झाड. तर इथे आलेलो आहोत आम्ही वडाच्या पूजेला. तर चालले आता, काही जणी येत आहे मागणं. तर इथे काहींची पूजा चालली आहे, काहींचं चाललं आहे सामग्री काढण्याचं काम. तर चला करूया पूजेला सुरुवात.
इकडे घे ग त्याला. इकडे पाय, मला ते पाय. यांचा ना तुमचा ना आमचा एकच नाही ना. हा.
साधना नाही आली?
साधनाचं अजून आवरत आहे बाई.
चला हर्षू.
इकडे हर्षू पाय.
यस.
कोणा मेन का त्याच्यात? नाही का दीदी कधी ना? हा? दे ना मग दीदी.
छान दिसते.
तर दीदी उतर तर. हा, तू घे तेवढं.
हा, नाही, पण ते कुंकू लावलेलं आहे ना, त्याचं काही भावना महत्वाची आहेत. हाताचं काही नाही, आता त्याला सगळं कुंकू लावलेलं आहे.
जायचं घरी, घरी जायचं, घरी जायचं.
त्या शीतलताई नाही आल्या काय? एवढं जवळ आहे वड आहे म्हणून का काय उशीर आहे?
पुढं.
आता ना सगळ्या खाली बसा आपण.
आता याच्यात टाकायचं, उसनं पासनं करायचं. तेच होतंय आता. वाट्या भरताना ये.
हा, पण येईल ना, मी म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं, मग असं रॉंग नंबर लागत.
कोणच्या सुनबाई या माळा का?
नाही हो, त्या ताईच्या, आपल्या कर्णक ताईच्या. असं मला वाटतं.
का नाही आली काय माहिती?
लहानपणी अशी शेरणी जमा व्हायची बरं का. यात्रेला किती मोठी शेरणी, बापरे. आणि असं वडपद जसं आंबा घेणं टपूनच लगेच अशी गंमत आठवते अशी.
मजाच मजा. दिदे. धर गं.
हो, माझी साडी अशी आहे का वटीचे सगळे मला मोठ्याच्या पिशवीतच घ्यावं लागणार आहे वटी.
<laughs>
एक आनंद
काय ना, आंबा अन्न तांदूळ आहे.
असं ना.
आपलं आणा चला.
ए आजी, दीदी.
डगे बाई धर, आज आहे ना तुझी, तू एक तर बारीकच्या बारीक आहे, तू चांगली जाड झाली पाहिजे.
आयो.
हा घेतलं बरं, धर, ए धर धर अजून.
बस ना.
Meena Adbhai. अरे अरे, मस्त वाटते का?
काय हो?
असं ना.
हम्म? काय हो?
थांब रे बाबडे.
हो, धरा.
इथे चाललेलं आहे ओटी भरण्याचं काम. तर सगळ्या ग्रुपमध्ये बसून आणि ओटी भरता एकमेकींची.
ते फार लाल होऊन गेली.
आणि इकडे चाललेले आहे, काही महिला आत्ता आल्या तर त्यांची पूजा पण चाललेली आहे. तर इकडे या साधनाचं काय चाललंय काय माहिती, काय म्हणतीये? आले आले.
आले आले.
धर, घ्या असं ये चालू असंच राहू द्या.
अगं तू नको मध्ये येऊ. काय गोल्या, दम घे.
गडवण ये नेती का बाटली हातात? गडवा पाय कोणता आहे? हा
आपल्या वाटीत दिलेला कोणाला देऊ नका, असं करा. जे आपला आंबा फळ, आंब्याचं फळ ते आपल्या वाटीतलं दुसऱ्याच्या वाटीत काय घालायचं?
मग आता आम्ही काय करायचं? आम्ही आणलेच नाही.
मी हे बा माझ्या भरलेलं मी बाजूला ठेवले. मला हे चार भरायचे अजून.
मीनाताईच्या वटीत भरताना एक घे, हा. धर गं. पिशवी द्या ना, मोकळी झाली असं कॅरी बॅग. नाही ना.
ताई सारखा भरू द्या नाही वटी.
कोणत्या दोन? एक
हा. आणि कमलाबाईची मागची.
तिथे नाव घ्या सासूबाई, नाव नाही छान. शोभाताई घ्या हो नाव घ्या. काकी नाव घ्या.
राम राज्यात यज्ञकुंडात वीरांनी घेतले कैलास रावांचं नाव घेते मंगळसूत्राची जोडी.
राम बसले राजावर, सीता बसले
मावशी घ्या नाव. मीरा मावशी नाव घ्या.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, बाळासाहेबाचं नाव घेते सवासणीच्या संगतीला.
प्रतिभाताई नाव घ्या.
माझ मोठं आहे मग.
हो घ्या घ्या, चालेल.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोत म्हणायचं. निळे निळे आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रतिभा, लक्ष द्या सारे. चौफेरी वाड्याला चार खांब, दशरथाच्या पोटी जलमले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयाची आणली साडी, माहेरी मोडली घडी. नेसले साडी गेले सासरच्या घरी, किमरेला किल्ल्या उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर परत, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पंढरीचा वेढा. पण चंद्रभागेच्या तीरीनं बायका म्हणतात नाव घे पोरी. नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला सोन्याचं सुबक, त्यासोबत अत्तरदानी शोभे शुभक, बसायला चंदनाचा पाट, जेवायला चांदीचे ताट, खायला मोत्याचा घास. राहुल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वाव, क्लॅप्स करा सगळ्यांनी, जोड्या टाळ्या वाजवा. छान घ्या. आत्ता सासूबाईनं घेताय नाव. हो घ्या, छान.
चंदनाचे पाट बसायला, जरीचे धोतर नेसायला, चंद्रभागेचं पाणी पित्याला, काच भोकरचा चुना मामलेश्वरचा, पान वैजापूरचे, मी असले तालात, विचार केला रणमालात, आई बापासारखा पुरवला राड, बांधला चिरबंदी आड, चिरबंदी आडात टाकल्या छड्या, माहितल्या पैठणीच्या घड्या. आला आला रुसू त्याला पाटलाची आडी, पाटील म्हणतो नाव घे, नाव काय फुकाटचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाचं.
ताट पोपटराव असले जेवायला तर समायला 360.
वाव, छान. बघितलं ना, किती छान मस्त असे मोठे मोठे उखाणे घेतलेले आहेत वटपौर्णिमेच्या दिवशी. एकच दिवस मस्त छान नवरोबाला प्रसन्न करून घेतात महिला.
तुझा राहिला आवर राहिली आयुष्यात.
काहीच काय हे बघा. ही काय आंबे गोळा करते काय आज? रस करायचा प्लॅन दिसतो हिचा.
चमकल्या.
आज सगळ्या 12च्या नंतरच आले आहे. राव काळा होता ना त्याच्यामुळं. तर प्रचंड असा इथं महिलांचा घोळका जमा झालेला आहे. तर चला आमचा
आता तू सारखी सारखी आता इथून तिथून.
आज सगळ्या पण 12च्या नंतरच आले.
व्हिडिओ घेणार चालता चालता येत.
चला चला चला, एक एक चला पुढं.
ओंकार, व्हिडिओ घे. इथं खूप छान मस्त हसत खेळत असं महिलांचं खूप मस्त प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि खूप छान अशा मस्त कोण काय गप्पा मारत आहे आणि नवरोबाचे नावही उखाण्यामध्ये खूप छान छान घेतलेले आहे. तर आता सगळ्यांची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घरी.
तुझा फोटो काय.